समाजाला यांनी प्रस्थापित मंडळींनी आरक्षण दिलं नाही. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छटमर आंदोलन मंडळी गेली 70 वर्षे आपल्याला आश्वासन देत आश्वासन देत जवळजवळ 70 वर्षे गेली आपली, परंतु आरक्षण दिलेलं नाही आपले. तसेच पंढरपूर या ठिकाणी सात सात संघर्ष युद्ध उपोषणाला 14 दिवस झालं बसलेले आहेत. परंतु त्याचीही दखल या शासनाने घेतली नाही. या झोपलेल्या शासनाला जाग आणण्यासाठी आपले बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचा आपल्याला आदेश दिला आणि त्या पद्धतीने आपण करमाळा तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण चक्काजाम व रस्ता रोको आंदोलन करत आहोत. कारण आपला नुसता मतापुरता वापर करून या प्रस्थापित मंडळीने आजपर्यंत घेतलेला आहे. नुसतं धनगर समाजाला मतदान करा आणि आम्ही आरक्षण देतो असं आजपर्यंत आपल्याला भुलवीत ठेवलं. 2014मध्ये सुद्धा आपण अशीच पायी दिंडी पंढरपूर ते बारामती काढली आणि तिथं बारामती गेल्यानंतर तिथं भव्य असं उपोषण झालं. त्या उपोषणामध्ये त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष व आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ, परंतु आज 10 वर्षे झालं तरीही आपले फडणवीस साहेब यांनी आरक्षण दिलं नाही. आपल्याला नुसतं आश्वासन देत राहिले. आता या सरकारला जाग आणण्यासाठी आपण आज या ठिकाणी गजेढोल ही करून त्या सरकारचं कान उघडण्याचं काम केलेलं आहे. आणि जर आता जर त्यांनी आरक्षण नाही दिलं तर ह्या पुढचं जो पडळकर साहेब आदेश देतील त्या पद्धतीने पुढचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आज करमाळा तालुक्यातून बहुसंख्य असे धनगर समाज या ठिकाणी जमलेला आहे, त्यांचं मी प्रथमतः आभार मानतो.
आंबेडकरांचा बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला 70 वर्षानंतर रस्ता रोको आंदोलन करण्याची वेळ येते. त्याचं कारणच असं आहे की 70 वर्षामध्ये कोणत्याही सरकारने धनगर समाजाचा ST आरक्षणाचा प्रश्न तसाच लोंबकळत ठेवलेला आहे. ST आरक्षण हे आपण मागत नाही किंवा आपल्याला ST मध्ये समाविष्ट करा अशा प्रकारची आपली मागणी नाही आहे.
थोडं थोडं बोला.
आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ST आरक्षणाचा समावेश केलेला आहे. फक्त त्याची अंमलबजावणी जाणून बुजून केलेली नाही. त्याची कारणं तुम्हाला सर्वांना माहिती झालेली आहेत, आम्हालाही माहिती आहे की आपण सातत्यानं 70 वर्ष वेगवेगळ्या कारणाने लढा देतोय. कोर्टामध्ये केस दाखल करतो आहोत, त्यानंतर रस्त्यावरची लढाई लढत आहोत आणि आता शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपले 6 धनगर बांधव पंढरपूर या ठिकाणी गेले 14 दिवस आमरण उपोषण करत आहेत आणि या आमरण
महाराष्ट्राचं विभाजन झालं, महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र एकत्रित आला आणि महाराष्ट्राची निर्मिती झाली. 1960 पासून जे महाराष्ट्रातल्या ज्या सरकारने आजपर्यंत धनगर आणि धनगड र च ड करून महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांचे जे 60-65 वर्षापासून फसवणूक चालू केलेली आहे, चालवलेली आहे, त्या फसवणुकीच्या विरोधामध्ये आणि पंढरपूर येथील 6 धनगर बांधवांच्या युद्धांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आज हा आपला रास्ता रोको आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आज फक्त या ठिकाणी आपण शांततेमध्ये रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. करमाळा तालुक्यातील तमाम सर्व धनगर बांधवांच्या वतीनं मी शासनाला फक्त एकच संदेश देऊ इच्छितो की इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आजपर्यंत फक्त धनगर समाजाचं शांत स्वभावाचे आंदोलन बघितलेले असतील. काल एक बातमी वाचण्यात आली की आदिवासी समाज बांधवांनी अजित पवारांना भेटून धनगरांच्या बाबतीत GR काढू नका, नाहीतर आम्ही रूळ उकळून टाकू, मुंबईचं पाणी बंद करू, रेल्वेचं रूळ उकळू असा इशारा दिलाय. पण मी त्यांना फक्त सांगू इच्छितो की बहादरांनो, मुंबई तुम्ही धनगरांमुळे बघितली, मुंबई तुम्हाला धनगरांनी लावले, त्याच्यामुळे धनगरांचा नाद इथून पुढे न करता तर धनगर बी नाद पुरा करायला,
जय मल्हार,
धनगर बी नाद पुरा कमी करायला कमी पडणार नाही. तर आम्ही कुणाच्याही आरक्षणाच्या विरोधात नाही, आम्ही कुणाला आरक्षण देऊ नका म्हणणार नाही, परंतु जर आमच्या आरक्षणाला जर कोण विरोध करीत असेल तर तशाच तसं उत्तर या ठिकाणी धनगर समाज बांधवांच्या वतीनं पण दिलं जाईल. एवढाच मी शासनाला आणि जो कोण विरोध करीत असेल त्यांना सांगू इच्छितो आणि थांबतो. जय मल्हार, जय.
घटनेमध्ये असलेल्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून गेली 68 वर्षे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजातील ज्येष्ठ मंडळी कार्यरत होती, प्रयत्न करत होती. वेगवेगळ्या मार्गाने रस्त्यावरची लढाई केली असेल, कोर्टाची लढाई केली असेल आणि त्यामधून प्रस्थापित व्यवस्थेनं ह्या धनगर समाजाचं आरक्षण हिसकावून घेतलेलं आहे, शब्दचल केलेला आहे. इंग्रजीमध्ये DHANGR Dhangar च मराठीमध्ये रूपांतरित करताना डी केलं आणि त्या शब्दामुळे घोळ झाला. 68 वर्ष आपण त्याच्यापासून वंचित आहे. या महाराष्ट्रामध्ये 68 वर्षापासून आपले
धनगर समाजाचे तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, IPS, PSI ही सगळे मुलं मुली झाले असते, परंतु हा एक हक्क धनगराचा हिरावून घेतल्यामुळं आजपर्यंत यामध्ये आपण चाचपडत पडलेलो आहे आणि घटनाबाह्य असं NTCचं आरक्षण आपल्याला दिलं. आणि म्हणून ही लढाई लढत असताना आज परिस्थिती अशी आहे की टोकाची कंडिशन आली. लोकांना कळायला लागलं की आपण आता उठलं पाहिजे, जागा झालं पाहिजे आणि आपल्या मागणीसाठी संघर्ष केला पाहिजे. आणि म्हणून 2014 पासून हा संघर्ष मोठा झाला. बारामतीचं आंदोलन आपल्याला माहित आहे. या बारामतीच्या आंदोलनाने एक सरकार घालवलं, दुसरं सरकार आणलं. ज्यांना आणलं तर त्यांनी आश्वासन दिलं, त्यांनी पाळलं नाही. पुन्हा दुसरं सरकार आलं, त्यांनी पाळलं नाही. पुन्हा तीच मंडळी सत्तेत आली, तेही आता संघर्षाला आम्हाला पात्र करतायत. आणि हे सगळं जे आहे हे अति टोकाचा संघर्ष करण्याची वेळ धनगरावर आली, ती म्हणजे प्रस्थापित पक्षांनी, सगळ्या पक्षांनी आपल्याला नाकारलेला आहे. आणि म्हणून आता परिस्थिती अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालान्वये, सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळं आपल्याला स्पष्टपणे सांगितलंय की बोगस धनगर जमातीची सर्टिफिकेट, ती सर्टिफिकेट, त्या सर्टिफिकेटच्या अनुषंगानं धनगर, हे जे धनगर आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळं खिल्लाऱ्याच्या सारख्या कुटुंबामुळं या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट आलेलं आहे आणि खिल्लारे देखील धनगर नाहीत. म्हणजे एक आशादायक चिन्ह त्या ठिकाणी निर्माण झाले. फेब्रुवारी 2024ला तो निकाल आलाय आणि आता कोर्टाने उपवर्गीकरणाचा, सर्वोच्च न्यायालयाने SC STच्या उपवर्गीकरणाचा आदेश दिलेला आहे आणि तो अधिकार पण सरकारला दिलेला आहे. आणि त्यानुसार SC STचं उपवर्गीकरण करता येते. आणि त्या उपवर्गीकरणानुसार आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला 3.5% STचं, NTचं असंच ST मध्ये घेता येतंय. आणि म्हणून तो आपला एक आशादायक किरण आपल्यासाठी आलेला आहे. आणि म्हणून आता ह्या आज 15वा दिवस आहे, पंढरपूरला आपले सहा योद्धे बसलेत, नेवाशाला बसलेत, लातूरला बसलेले आहेत काही मंडळी, आणि त्यांच्या जीवावर बेतण्यासारखी परिस्थिती आहे. त्यांच्या किडनीवरती किटाणू चढलेला आहे आणि ती माणसं मरणाच्या दारात आहेत. सरकारला बी याची जाणीव झालेली आहे आणि सरकार मॅरेथॉन बैठका घेते. आज जवळजवळ चार बैठका 4 दिवसामध्ये पार पडलेल्या आहेत. सोमवार आजचा, उद्या मंगळवार, बुधवार, गुरुवार, हे 4 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. 28 सप्टेंबरला निवडणुकीच्या आचारसंहिता किंवा त्याचा प्रोग्राम जाहीर होणार आहे आणि या 4 दिवसामध्ये धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा विषय मार्गी लागण्याचे चिन्ह आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला कुठल्याही क्षणाला आम्ही त्या ठिकाणी बोलवत असेल तर तुम्ही या, घरातनं बाहेर या, मराठा समाजाचा आदर्श घ्या. अरे बाबा नाही, परवा दिवशी हाक दिली, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी परवा दिवशी हाक दिली, हजारो लोक तहसील कार्यावरती सुट्टी असताना गेले. अरे शिका त्यांच्याकडनं. आणि मग तुम्ही काय करताय? अरे कुणाला मूग काढायचा आहे, कुणाला उडीद काढायचा आहे, बंद करा. लेकरं बाळा तुमची तहसीलदार PSI व्हायचे असतील, तुमचा एका आमदाराऐवजी 14 आमदार व्हायचे असतील, 4 खासदार व्हायचे असतील, तर उठा, जागा व्हा. वेळ रात्र वैराची आहे, जास्त बोलत नाही. आपल्याला पोलिसांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. आता एक दुसरी गोष्ट आहे, जाता जाता सांगतो, उद्या पंढरपूरला लाखो लोकांचा महामेळावा आहे. ज्या ठिकाणी पंढरपूर पांडुरंगाच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी लोक उपोषणाला बसलेत, त्या ठिकाणी आपल्याला लाखोच्या संख्येने जायचंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, चंद्रपूरहून, मुंबईवरून, नाशिकवरून सगळ्या भागात लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत. सरकारला निवारीचा इशारा द्यायचा आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवसात आपला निकाल आपल्या हातीत घ्यायचा आहे. डोक्या सरकार डोक्याला विचारतंय. जरांगेचे आंदोलन एक माणूस आहे, माणसा त्याच्या मागे कोट्यावधी सरकार बराबरा येत आहे. आणि तुम्ही बसा कोणतरी नाव ठेवल म्हणून, कोणतरी काय म्हणून, कोणता नेता कोणतरी काय म्हणून. अरे बेता किती दिवस कुणाला? ही लढाई धनगराच्या हक्काचे आहे, निर्माणीचे आहे. आणि म्हणून बाहेर पडा, कुणाला भेऊ नका. आरक्षण मिळेपर्यंत. आणि तुम्हाला मतं कुणाला द्यायची त्याला द्या. आम्ही नाही तुम्हाला मतासाठी बोलवा तिथं. वैताग आला मला 8 दिवस फोन करून करून लोकांना, म्हणून मी उशिरा आलो. अरे आता किती दिवस 10:30 वाजता तिथं हजर राहतो तहसीलला. 50 माणसं आहेत ती 500 फोन केला, लाजा कसा वाटत नाही आपल्याला? उठा, चला पंढरपूरला उद्या. धन्यवाद.